नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. समाजामध्ये वावरताना संस्कारांची पिढी पुढे नेत एकत्र कुटुंबाची परंपरा अनेक जण भक्कमपणे पुढे नेत आहेत. यात प्राधान्याने उल्लेख करता येईल बागलाणमधील शेतकरी संघटनेचे नेते रामचंद्र बापू पाटील. गेल्या अनेक दशकांपासून एकत्र कुटुंबाची ही परंपरा पाहतानाच नव्या पिढीसाठी रामचंद्र बापूंनी एक वेगळा आदर्श समाज म्हणून पुढे ठेवला आहे. दीपावली हा सण प्रकाशाचा आणि आनंदाची पर्वणी म्हणून घराघरामध्ये साजरा करण्यात येतो. मात्र आजच्या स्पर्धेच्या आणि धकाधकीच्या आयुष्यात एकत्र कुटुंब पद्धती कमी होत चाललेली आहे. मात्र अशा ह्या परिस्थितीमध्ये बागलाण तालुक्यातील मुळाणे येथील शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रामचंद्र बापू पाटील यांच्या कुटुंबात एकत्र दिवाळीची परंपरा आजही अव्याहतपणे राखली जाते आहे. या परंपरेचे पंचक्रोशीतच नव्हे तर उत्तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळं पाऊल म्हणून प्रत्येकजण या कुटुंबासंदर्भात चर्चा करते. मुळाणे येथील रहिवासी असलेल्या बापूंनी शेतकरी संघटनेमध्ये काम करत असतानाच शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवला. शेतकऱ्यांचे प्रश्न दिल्लीपर्यंत नेतानाच त्यांनी समाजकार्यातही स्वतःला झोकून दिले. एक लढवय्या नेता म्हणून पुढे जात असतानाच रामचंद्र बापूंनी कुटुंबाकडेही प्रमुख म्हणून तेवढेच लक्ष दिले. त्यांच्या संस्कारांचे शिंपण करत असतानाच त्यांनीही कुठेही असले तरी दिवाळीच्या सणाला एकत्रित यायचेच असा जणू कुटुंबामध्ये पायंडाच पाडला. एकत्र कुटुंब पद्धतीचा हा वसा पुढे नेताना एकत्र कुटुंब पद्धतीचे महत्त्व त्यांनी कुटुंबाला पटवून दिले. रामचंद्र बापूंच्या 5 भावंडांचं एकत्र कुटुंब जवळजवळ 100 वर्षांची परंपरा जपत असताना नव्या पिढीला एक आदर्श उभा केला आहे. रामचंद्र बापूंचे वडील स्वर्गवासी पोलीस पाटील नारायण फकीरा पाटील, चुलते शंकर फकीरा पाटील आणि वडील लक्ष्मण फकीरा पाटील यांनी सुरू केलेली ही एकत्रित दिवाळीची परंपरा ह्या परिवाराला संस्कृतीची जपणूक करणारी एक नवी पहाटच जणू देते आहे. त्यांच्या ह्या एकत्र कुटुंबातील दिवाळीचा सर्वत्र नेहमीच एक कौतुकाचा विषय बनतो. या निमित्ताने भावकीतील एकोपा वाढीस लागतो. याशिवाय नव्या पिढीसाठी संस्कारांमध्ये ह्या एकत्र कुटुंब पद्धतीच्या निमित्ताने नक्कीच एक वेगळा संदेश या निमित्ताने जातो. दिवाळीच्या निमित्ताने एकत्र आलेली ही भावंडं रोजच्या दैनंदिन आयुष्यासोबतच पूर्वापार चालत आलेली परंपरा, सामाजिक दायित्व, नव्या काळातील आव्हानं आणि संधी या विषयांवर चर्चा करत असतानाच दिवाळीचा आनंद घेत असतात. हे तेवढंच महत्त्वाचे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी गोविंद आहिरे, मुळाणे. धन्यवाद.
अपलोड झाला ना, मग काही विषय नाही. चल रे.
32,000 कोटीमध्ये काही येणार.